नमो किसान महासन्मान योजनेचा उद्या हप्ता जमा होणार आहे. शिर्डीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण देखील होईल. कृषी विभागाकडून 1720 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचं कृषी मंत्री
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. विदर्भातील सिंचन प्रकल्प निधीच्या दुष्काळामुळे पडले कोरडे. 60,000 कोटींच्या प्रतीक्षेमध्ये विदर्भाचा शेती विकास महामंडळ. शासनामार्फत 82 सिंचन प्रकल्पापैकी आतापर्यंत केवळ 14 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. कापूस दरात आशादायक उसळी. हिंगणघाट बाजारामध्ये कापसाला 8,045 रुपयावर. राज्यामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये सीसीआयद्वारे कापूस खरेदी सुरू झाल्याने खाजगी बाजारामध्ये कापसाचे दर वाढले आहे. आवक वाढल्याने कांदा दरात घसरण. मार्केट यार्डामध्ये 620 कांदा ट्रक दाखल. 3,000वरचा गेलेला भाव आता 2,300 रुपयावर. कांद्याच्या दरात मोठी घसरण होत आहे. 3 वर्षानंतर सोयाबीनला 5,000 रुपयावर भाव. 1,200 क्विंटल सोयाबीनची आवक. नाफेड केंद्रावरील अटीमुळे शेतकरी खाजगी बाजाराकडे. कापूस 8,100 तर तूर 7,100 वर भाव मिळत आहे. अतिवृष्टीत खचलेल्या विहिरींना 15,000चा पहिला आधार. 3,992 विहिरींना दुरुस्तीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये 5 कोटी 98 लाख रुपये मंजूर तर 2 कोटी 50 लाख रुपये प्राप्त झाले. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. गोड बोलणे महागणार. बाजारामध्ये तिळगुळांचा भाव आहे तरी काय? तिळगुळासोबतच संक्रांतीच्या तोंडावर वाणांच्या किमतीही वाढल्या. तिळाला 170 ते गुळाला 80 रुपयांचा भाव मिळत आहे. लक्ष्मी मुक्ती अंतर्गत सातबारा उतारावर लागणार आता पतीबरोबरच पत्नीचे हे नाव. पुरंदर तालुक्यामध्ये शेत दोघांचे अभियानाला सुरुवात. महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळाचा पुढाकार. रेती तस्करांची शेतकऱ्यांना धमकी. रामगंगा नाक्यावर भरदिवसा उपसा. तहसीलदार म्हणतात उत्खनन करणे गुन्हा नाही. पाण्या रस्त्याची रेती वाहतुकीने झाली दुरावस्था. घरकुलांचा निधी लटकला, लाभार्थ्यांमध्ये धाकधूक. आर्थिक अडचणीमुळे अर्धवट बांधकामे करायची कशी, लाभार्थ्यांचा सवाल. 3 महिन्यामध्ये झाली कपाशीची उलंगवाडी. उतारा घटला, चिंता वाढली. यावर्षी जास्त पावसामुळे कापूस उत्पादनाचा उतारा घटला असून कापूस उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. PM Kisan Samman Nidhi योजनेची वेबसाईट बंद. शेतकऱ्यांना बसला फटका. कृषी विभागही झाला त्रस्त. शेतकऱ्यांची ई-केवायसी होईना, हप्ता बंद होण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. महाडीबीटीवर कागदपत्रे सादर करूनही शेतकऱ्यांना अर्ज रद्द करण्याची मिळत आहे धमकी. कृषी यांत्रिकरण योजनेतील गोंधळ. शेतकऱ्यांना संयमाचा अंत, अनुदानाचीही प्रतीक्षा.
सोयाबीनला उठाव, पहिल्यांदाच दरामध्ये चमक, नाफेडकडेही कल. खाजगी खरेदीमध्ये अधिकतम 4900 रुपये क्विंटलवर पोहोचला सोयाबीनचा दर. पीक कर्जासाठी खर्च नाही, मुद्रांक शुल्क माफ, शेतकऱ्यांना दिलासा. 2 लाखापर्यंतच्या कर्जाला सवलत. प्रत्येक कर्ज प्रकरणामध्ये शेतकऱ्यांचे 600 रुपयांची होणार बचत. 8 दिवसात तापमानामध्ये मोठी घसरण, पाल परिसरामध्ये हुडहुडी, पारा थेट 8 अंशावर. गहू, कांदा व हरभरा पिकासोबत पोषक वातावरण, नागरिकांना होतोय थंडीचा त्रास. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 वर्षात चियाच्या क्षेत्रामध्ये तब्बल 35% झाली वाढ. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा नवा पर्याय, 5734 हेक्टरवर पेरणी. शेतकऱ्यांचे पांढरे सोने व्यापाऱ्यांच्या घशात, सरकारी खरेदीला विलंब. शेतकऱ्यांच्या अडीअडचणीकडे लक्ष देण्यास अधिकाऱ्यांना वेळच मिळेना. लायसन्स RC विसरले, डिजिलॉकर दाखवा आणि कारवाई टाळा. डिजिलॉकरमधील आणि यम परिवहन ॲपवर उपलब्ध कागदपत्राची डिजिटल प्रत वैध असणार आहे. वाट पाहावी नाही लागणार, आता ग्राहकांना महावितरणातर्फे वीज जोडणी झटपट मिळणार. शहर व ग्रामीण भागातील स्वतंत्र कालमर्यादा निश्चित. अर्ज करताच ग्राहकांना मिळणार वीज जोडणी. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या भावामध्ये थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांच्या समस्या प्राधान्याने सोडवा, अन्यथा गय केली जाणार नाही. सध्या रब्बी हंगाम सुरू असल्याने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा यासाठी मागणी आता करण्यात येत आहे. जिल्ह्यात भुईमुग पिकांची पेरणी सुरू, मात्र शेतकऱ्यांना अनुदानित बियाणांची प्रतीक्षा. अनुदानित बियाणे शेतकऱ्यांना मिळत नसल्याने महागडे भुईमुगचे बियाणे खरेदी करण्याची शेतकऱ्यावर वेळ. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कुटुंबात एकही शासकीय नोकरदार नसतानाही लाडक्या बहिणींचे अर्ज होत आहे रद्द. पर्याय निवडताना झाली चुका, दुरुस्तीचा पर्याय देण्याची लाडकी बहिणींची होत आहे मागणी. ई केवायसीतील तांत्रिक अडचणीमुळे अकोला जिल्ह्यातील 60% लाडक्या बहिणी हप्त्यापासून आहे वंचित. लाडकी बहीण योजनेचे मोबाईलवरून ई केवायसी करताना झाल्या होत्या चुका. केळी उत्पादकावर नुकसानीचा संक्रांत, कडाक्याच्या थंडीने चिलिंगचा होत आहे प्रादुर्भाव. कळमना तालुक्यातील 6000 हेक्टरवर बसला फटका. केळी रस्त्यावर टाकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली.
वाढती थंडी हरभरा गहू पिकांना पोषक, मात्र द्राक्षांना हानिकारक. यावर्षी समाधानकारक पाऊस पडल्याने थंडीचा कडाका चांगलाच वाढला असून हे वातावरण रब्बीसाठी पोषक आहे. 1.37 लाखांचा खर्च अन हाती आले फक्त 8,000 रुपये. कांद्याने काढले शेतकऱ्यांच्या डोळ्यांतून पाणी. कांदा लागवडीचा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा येणारा खर्च तुम्ही या ठिकाणी बघू शकता. संक्रांतीची लगबग, महिलांची वाण खरेदीसाठी मोठी गर्दी. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीची सध्या महिलांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत असून बाजारामध्ये खरेदीसाठी महिलांची होत आहे गर्दी. जालना शहरामध्ये खाद्यतेल, शेंगदाणा, सोयाबीनसह सोन्या चांदीच्या भावामध्ये तेजी. सर्वच मालाचे दर वधारले. शेंगदाण्याने आतापर्यंत भावाचा उंचांक गाठला असून 12,000 ते 14,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. सरकारचे 8 कोटी रुपये मंजूर, पण 669 शेतकऱ्यांचेच अनुदान कागदावर. सोयगाव तालुक्यातील अतिवृष्टीने खचलेल्या विहिरींचा मदत निधी शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त. घरकुल लाभार्थ्यांना मिळणार सोलारचा आधार. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना सौर ऊर्जा बसवण्यासाठी 45 ते 60 हजार रुपयांचे अतिरिक्त अनुदान देण्यात येत आहे. एकतुनी परिसरामध्ये युरिया खताची चढ्या दराने होत आहे विक्री. शेतकऱ्यांची आर्थिक लूट. युरिया हवा तर इतर औषधे व खते शेतकऱ्यांना विकत घ्यावे लागत असल्याची सक्ती होत आहे. मकर संक्रांतीमुळे गाजर, हरभऱ्याची विक्रमी आवक. पालेभाज्याच्या बाजारामध्ये मेथी, कोथिंबीर आवकेमध्ये वाढ झाली असून बाजार समितीमधील असणाऱ्या आजचे पालेभाज्यांचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टोमॅटोच्या अंतिम सत्रामध्ये दरवाढीने उत्पादकामध्ये दिलासा. एकीकडे कांद्याच्या दरामध्ये चढ उताराचे दर असताना टोमॅटोच्या भावामध्ये समाधानकारक मिळत असल्याकारणाने शेतकऱ्यांना दिलासा. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या आवकेत थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. उत्तर भारतामध्ये कडाक्याच्या थंडीची लाट. 26 जिल्ह्यामध्ये सुट्टी जाहीर. पंजाबमध्ये पारा 1.1 अंशावर, तर दिल्लीतही थंडीचा येलो अलर्ट. धुक्याचा रब्बी पिकांना मोठा धोका. सध्या कडाक्याच्या थंडीचा विपरीत परिणाम गहू, हरभरा व मोहरी, वारली, मसुरी पिकावर होत आहे. केंद्र पुरस्कृत योजनेतून राज्याला भरीव निधी. 5 वर्षामध्ये 1,47,000 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विविध योजनेसाठी देण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या प्रत्येक बातम्या आपण आज या व्हिडिओमध्ये बघितल्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.